पाणीपुरी बनवण्यासाठी मी इथे सफेद वाटाणे घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे त्याच्यामध्ये बटाटा, मीठ, हळद घातलेली आहे आणि कुकरला लावून घेतलेले आहे. गोड चटणी बनवण्यासाठी मी इथे पाण्यामध्ये चिंच घालून घेतलेली आहे आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये घालण्यासाठी गूळ किसून घेत आहे. गूळ आपलं किसून झालेलं आहे. त्यानंतर आपण हे गूळ त्या चिंचेच्या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये चाट मसाला घालायचा, लाल तिखट आणि हे मीठ. त्यानंतर आपण हे मिक्स करून घ्यायचं आणि एका चाळणीवरती हे काढून घ्यायचे. इथे मी पुरणाची चाळण घेतलेली आहे आणि हे गाळून घेणार आहे अशा पद्धतीने. त्यानंतर आपण ग्रीन चटणी बनवायची आहे. त्याच्यामध्ये मी कोथिंबीर घेतलेली आहे, त्यानंतर पुदिना, मिरची, आलं, जिरं. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचं आहे. इथे मी अर्ध लिंबू घेतलेला आहे. जशी चटणी कमी जास्त असेल त्याप्रमाणे लिंबू घ्यायचं आणि नंतर पाणी मिक्स करून घ्यायचं आणि ही आपण चटणी मिक्सरला लावून घेणार आहोत. तर आता इथे आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण एका बाउलमध्ये ही चटणी काढून घ्यायची आहे. खूप छान असा ह्या चटणीला आपल्या कलर आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये ना बर्फ घालायचा आहे. हे बघा, मी इथे 4-5 बर्फाचे गोळे घातलेले आहेत आणि आता आपण ही पाणीपुरी तयार करायला सुरुवात करायची आहे. खूप छान अशी आपली ही पाणीपुरी तयार झालेली आहे. गोड तिखट या पाण्यासोबत आपण ही पाणीपुरी तयार करायची आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना ती कमेंट करून सांगा आणि आवडली असेल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू आपण नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.